आयज आम्ही पाच तरेची भाजी काढल्या वालाची भाजी तांबडी भाजी मुगाची भाजी मस्काची भाजी आणि ताळकिळो ती हांव निवडून घेता मस्काची काडल्या तांबडी काढल्या ताळकिळो काढला अळसण्याची काढल्या आणि भाजी काढल्या बारीक शिनून घेतल्या आयदन गॅसीर दवरला तेतूर भाजी घालता मिरसांगो घालता मीठ घालता दाळ घालता उदक घालता आणि शिजत वीस मिनटां शिजली का भितर सोय घालता मशी साकर सा साखर परत आणि परत धवळ पाच आता ती भाजी दापून दोरता भाजी आमची पय रेडी आहा ही भाजी नो चीच्या आदले दीस देवींग भाजी करता